नमस्कार मंडळी, तर आजपासून दत्तजयंतीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. त्यानिमित्ताने आम्हाला एक पुण्यामध्ये कार्यक्रम आला आहे, छोटासाच आहे. आणि आमच्याकडे पण दत्तजयंतीचा उत्सव चालू असल्याने आम्ही काही ठराविक लोकच पुण्यामध्ये चाललो आहे, एक पाच सहा जणं जाणार आहोत. तर आता माझं आवरून झालेलं आहे सगळं. आता माझा एक मित्र यायचा आहे पलीकडून, तो आला की इथून कोटात जाणार, कोटामध्ये एक मित्र आहे त्याला घेणार आणि तिथून कांट्यात जाणार, आणि मग तिथून आमची सात सीटर एर्टिगा गाडी आहे. तर बघूया व्हिडिओ. नमस्कार मंडळी, तर मी मागच्या ब्लॉगमध्ये कांट्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता हा रस्ता, आमचे वरद नेवाळकर यांनी केलेला. तेव्हा जरा रात्र होती, आता दिवस आहे. तर आता बघा, ही आहे आमची कांट्याची नदी, नाव काय माहीत नाही आहे. आणि हा सुंदर असा रस्ता आणि पाणी. तर सुंदर असा सीमाकून नाश्ता करून ठेवलेला आहे आमच्यासाठी. आणि मिरच्या तळलेल्या. हा तो एक माझा मित्र ज्याने आज यायला उशीर केला आणि त्याला कमी गोड चहा लागतो म्हणून पहिला त्याला चहा दिलेला आहे. आणि आता आमचा हा चहा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आणि अशा प्रकारे आम्ही आता कांट्यामधून निघालेलो आहोत. आम्ही लांजामधून निघालेलो आहोत. पाठीमागे मी, वरद, मध्ये प्रशांत काका, अमित तांबे, गजू काका आणि पुढे स्वतः बाळकाका बेर्डे आणि ड्रायव्हर असे आहेत. बाळकाका नमस्कार, कसं वाटतंय?
नमस्कार नमस्कार. छान वाटतंय, गारगार वाटतंय. आता तुम्ही आहे गाव कुठलं? तर म्हणाले हे गाव म्हणजे ते हे हो. बापू म्हणाले कुठला रे गाव आपला हा? तर हा बापू म्हणाला लांजा. तुमचा मूळ गाव कुठला? तर म्हणाले कुठला रे बापू मूळ गाव? म्हटलं तुमचं गाव मूळ कुठला? म्हणाले ते मूळ गावातला. म्हणाले मी एक छोटासा लहानसा एक म्हणाले मुलगा. हा गावात ठरवलं मी चला.
आणि आता घाटाला सुरुवात झालेली आहे. हा आंबा घाट आहे. वर थांबून पेट्रोल भरलं आणि थोडे पोहे आणले होते सीमाकून दिलेले, ते थोडे पोहे खाऊन घेतलेले. पोहे झाल्यानंतर जरा कडकडीत चहा घेतलेला.
ते अजून पण का
चहा पिऊन झाल्यानंतर पुन्हा प्रवासाला सुरुवात. इकडे पवनचक्क्या दिसत होत्या म्हणून म्हटलं जरासा व्हिडिओ करूया.
मला पण नाही.
काळोख म्हणजे तुम्ही काळोख केलाय.
हा अमिनीचा घाट आहे ना, त्याच्यात रेंज नसते.
तरी सुद्धा कुठेतरी एक दोन माणसांनी बघितलं.
कोकणावर खाली उतरलो की रेंज येईल व्यवस्थित.
राधे राधे गोविंद.
अरे पण त्याला दिसतोय काय बघ ना, बघ रे आम्ही दिसतोय काय माझाच कॅमेरा तुला.
मी करू काय?
गजू बघ.
अरे मला रेंज नाही.
हा
आओ बाळकाका जरा थांबा.
बाळ काकांना धीर म्हणून नाही,
हे बघा आता होईल बघा.
काळोख दिसतोय म्हणजे तुमच्याकडे लोड शेडिंग आहे.
मी डिलीट केला, परत ठेवतो.
मग डबल जाईल हा बाळकाका.
गेला तो, काढला, काढूनच टाकला. अरे पाहिजे मला.
साधं प्रकरण नाही.
मोबाईल अडतीस हजारचा मोबाईल फाय जी नाही आला तर मग काय उपयोग?
हा आता गेला बघ.
आता आधी काळोख आहे, उजेड आहे ना बघा.
बघतो आता जरा थांब.
आता रेंज झाली बाळकाका, फाय जी
हा गेला.
थे थेट फाय जी आलं.
चलो पुणे.
आता आम्ही पुणे बँगलोर हायवेला लागलो आहे जस्ट. आता कराडला आलो आहे. कराडचा ब्रिज बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे, फक्त दोन साईडने आता भराव करायचा राहिला आहे, बाकी बारीक सारीक काम चालू आहे.
सांगतो पुढची.
हां लवकर द्या जरा.
अरुण बस.
तर आत्ता साताऱ्यामध्ये आलो आहे, जरा आता जेवायला थांबलो आहे आम्ही. यांच्या गप्पा भयंकर ऐकल्या आहेत, अजून पण पुढे ऐकालच तुम्ही.
पुराणाचं नाव सांगतोस की?
आणि आता साताऱ्यातनं आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय.
एक तास गेला मग तुमचा व्हिडिओ टाक केलाच नाही रे.
चालू आहे. आणि आता आम्ही खंबाटकी घाटात बोगद्यात आहोत आणि आता लगेचच सकाळ होईल.
मेसेज येईल नाही नंतर मग.
ते ऑनलाईन झालं.
गाडी पार्किंग केली आहे आणि आम्ही आता जस्ट प्रसाद काका नेवाळकर यांच्या घरी जाणार आहोत. आणि आता आम्ही नेवाळकर गुरुजी यांच्या घरी आलेलो आहोत आणि इथे मॅच चालू आहे. बाळकाका या, स्वागत आहे तुमचं पुणे नगरीत. या तांबे तयार झालेलो आहोत.
कोणाच्या एर्टिगामध्ये ना?
आता आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललोय.
होय ना?
हे प्रसाद गुरुजी नेवाळकर
नाही नाही, माणसं मी आता उतरून घेण्यापुरतं म्हणलं एर्टिगात ठेव. तू तुझा फोन बघितला ना, त्याचा फोन आला होता
यांचा बघा अजून फोनच चालू आहेत. तर आता आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आता कार्यक्रमाच्या ठिकाणी.
म्हणून मी आता देवाला नमस्कार करतो. दादा इथे आहे.
आणि झाल्यावर मग तुमच्याकडे मी घेऊन आलो.
लोकांना Ganesh gallery and grocery.
आणि आता आम्ही प्रसाद काकाच्या घरून त्या दत्त मंदिरात चाललोय. बघू शकताय आमचे
माझा काय विषय त्यात दोन बोलायचा?
मित्र आलेले आहेत. नमस्कार. आत्ताच देवळामध्ये पोचलोय, आता लगेचच सुरुवात. आरती झाल्यानंतर त्यांनी चहा दिला, तो चहा घेतला आणि लगेचच पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली.
उपस्थित सर्व भक्तगणांचे इथे स्वागत आहे मंदिरात. कोका कोला ग्रुप, कोट कोलदे कांटे, लांजा, लांजा तालुका, जिल्हा रत्नागिरी इथे सादर करीत आहेत पारंपरिक भजन, अभंग आणि फेर धरून नाचणं. या फेर धरण्यामध्ये कुठली अश्लीलता नाही, सर्व पारंपरिक पद्धतीने जसे कोकणात उत्सव साजरे होतात तसेच इथे उत्सव साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. इथे ज्यांना ज्यांना हौस असेल त्यांनी नाचायला यायला हरकत नाही, आमच्याबरोबर फेर धरायला हरकत नाही. धन्यवाद.
आरती झाल्यानंतर त्यांनी चहा दिला, तो चहा घेतला आणि लगेचच पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली.
उपस्थित सर्व भक्तगणांचे इथे स्वागत आहे मंदिरात. कोका कोला ग्रुप, कोट कोलदे कांटे, लांजा, लांजा तालुका, जिल्हा रत्नागिरी इथे सादर करीत आहेत पारंपरिक भजन, अभंग आणि फेर धरून नाचणं. या फेर धरण्यामध्ये कुठली अश्लीलता नाही, सर्व पारंपरिक पद्धतीने जसे कोकणात उत्सव साजरे होतात तसेच इथे उत्सव साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. इथे ज्यांना ज्यांना हौस असेल त्यांनी नाचायला यायला हरकत नाही, आमच्याबरोबर फेर धरायला हरकत नाही. धन्यवाद.
आरती झाल्यानंतर त्यांनी चहा दिला, तो चहा घेतला आणि लगेचच पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली.
उपस्थित सर्व भक्तगणांचे इथे स्वागत आहे मंदिरात. कोका कोला ग्रुप, कोट कोलदे कांटे, लांजा, लांजा तालुका, जिल्हा रत्नागिरी इथे सादर करीत आहेत पारंपरिक भजन, अभंग आणि फेर धरून नाचणं. या फेर धरण्यामध्ये कुठली अश्लीलता नाही, सर्व पारंपरिक पद्धतीने जसे कोकणात उत्सव साजरे होतात तसेच इथे उत्सव साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. इथे ज्यांना ज्यांना हौस असेल त्यांनी नाचायला यायला हरकत नाही, आमच्याबरोबर फेर धरायला हरकत नाही. धन्यवाद.
गौरी हराचा कुमार, गौरी हराचा कुमार. रिद्धी सिद्धीचा तो दाता, रिद्धी सिद्धीचा तो दाता.
ओम नमो गणराया तू चौदा विद्येचा पाया. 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 मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
ज्यांना कोणाला नाचायची हौस आहे त्याने खुशाल नाचायला या, वेगळा एक आनंद असतो त्याच्यात.
त्या आणि भोवत्या झाल्यानंतर सगळे मिळून एक सुंदर असा फोटो काढलेला.
वहिनी अच्छा,
भाऊजी अच्छा.
अच्छा. तर आता आम्ही निघालोय, कार्यक्रम आमचा झालेला आहे. आता आम्ही आशिष तांबे यांच्या घरी चाललोय. अच्छा.
हाय.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल सगळ्यांनी हुरूप आला तेवढा तर आमची
तुम्हाला धन्यवाद, तुम्ही आल्यामुळे आम्हाला यायला मिळालं.
हे खरंच आहे.
हो.
हे आम्हाला ह्यांना दाखवायचं होतं. किती दिवस चाललं होतं, बहुते बघायचे बहुते बघायचे.
अच्छा येऊ.
ए त्याच्याकडे तू तुझ्या हिशोबाने चल रे अरुण काका, परत मागासारखं ते मॅप वावरत
हे चला मग मॅप लोक नाही पुढे त्यांच्या पाटणात चल ना मग आता.
नॉनस्टॉपला जायचंय.
ते पण आधी स्वारगेटला जायचं म्हणतो ना.
नॉनस्टॉपला पोहे मस्त मिळतात.
ते मॅप टाक.
ए, अक्षो.
आणि आता आशिष तांबे त्याच्या घरी आता आम्ही ब्लॉगवर आलेलो आहोत. त्याने सगळ्यांना आम्हाला सुंदर असा आईस्क्रीम दिलेला आहे. हे बाळकाका, बाळकाका ए, एक मिनिट बाळकाका, कसं वाटतंय?
मस्त गारगार आईस्क्रीम खाऊन.
आशिषच्या इथे आईस्क्रीम खाऊन झालं आणि आता सगळे आम्ही निघालोय. बॅगा वगैरे ठेवल्या, आता परत कोकण.
तो येतोय तो.
कार्यक्रम सुंदर झाला. मंगलमूर्ती.
मोरया.
आणि अशा प्रकारे आम्ही आता कांट्यात आलेलो आहोत. आता आम्ही घरी जाणार. चला हो, अच्छा आलेला आहे अशा प्रकारे. आणि आता अमित तांबे माझी गाडी ढकलणार. जाऊ दे, हा येऊ दे. त्यांना गडबडीत पेट्रोल बघायचं राहून गेलं, त्यामुळे गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे. त्यामुळे आता अमित तांबे जरा ढकलून चालू होते का बघत होते. पेट्रोल संपल्याने दादाला फोन केला, तो लगेचच पेट्रोल घेऊन आला होता. आणि हे तांबे बघा आतमध्ये आरामात बसून आहेत. अशा प्रकारे आता मी घरी आलो आहे. कार्यक्रम खूप सुंदर झाला, प्रवासही खूप सुंदर झाला. तर मध्ये पेट्रोल संपलं होतं गाडीतलं, पण झालं, दादाला फोन केला, त्याने आणून दिलं आणि गाडी झाली चालू. अशा प्रकारे घरी आलो आहे. हे त्यांनी देवळामध्ये आम्हाला दत्ताचे ते दोन फोटो दिलेत, सुंदर आहेत. आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम खूप छान झाला. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.